आणि जे चाकरमानी व्हिडिओ बघतायत त्यांना आमचे सर्व प्रोडक्ट बघून तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल.
नक्कीच.
तर मी एवढंच सांगेन की जास्त वाट पाहू नका, ऑर्डर करा आजच आणि आनंद घ्या आमच्या प्रोडक्ट्सचा.
नक्कीच. नक्कीच.
धन्यवाद.
कसं आहे मित्रांनो, मजेत ना असेल मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या मालवणी लाईफ या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय आहे हे तुम्हाला टायटलवरनं तर कळलंच असेल. तर हो मित्रांनो, आपण एक वर्षा अगोदर एका युवकाचा, प्रथमेश तळेकरचा आपण एक व्हिडिओ बनवलेला आणि तो तेव्हा गृहउद्योग करत होता. म्हणजे तो मसाले विकत होता, तो ओले काजूगर विकत होता, काजूगर विकत होता, कोकम विकत होता. पण हा सगळा जो व्यवसाय तो घरून चालवत होता. पण आता एका वर्षभराच्या कालावधीने त्याने स्वतःचं दुकान या ठिकाणी केलेलं आहे आणि आज त्याचं दुकानाचं उद्घाटन आहे. आणि खरंच ही आमच्या सर्वांसाठी खूप अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे की आपल्या कोकणातला युवक जो नोकरीसाठी मुंबईला गेलेला तो पुन्हा आला, तिथे व्यवसाय चालू केला आणि आज तो एक व्यावसायिक झालेला आहे. तर ही खरंच आपल्या सर्वांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याच्या नवीन झालेल्या या शॉपला आज मी आणि नम्या भेट द्यायला चाललेलो आहोत. या व्हिडिओ थ्रू त्याचं शॉप कसं आहे, काय आहे, तिथे काय काय प्रोडक्ट मिळतात हे दाखवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता आपण तराळ्यात आलो आहे आणि या ठिकाणी आपल्या एक मित्राचं दुकान आहे, गुरुकृपा टायर्स. सहा वर्षाचीच आमची मैत्री आहे, पण अशी साठ सत्तर वर्षाची वाटते. तर आपण त्याला पण भेटूया. जरा इथे गाडी साईडला पार्क करूया. आतमध्ये बसलाय आपला मित्र मिथिल डंबे. तर हेच आपले परम मित्र आहेत मिथिल डंबे, ज्याचा टायरचा व्यवसाय आहे. कुठले कुठले टायर आहेत आपल्याकडे?
ऑल ब्रँड, ऑल
सगळे ब्रँड मिळतील Sindhudurga मध्ये, सगळे डिलिव्हरी देऊ शकतोस कुठे?
सगळ्या कुठेही देतो, माहित आहे ना तुला,
अरे मला देतो ते माहिती, पण जरा व्हिडिओ कुठे सांगितलं तर हे बघा.
कुठेही. मला वाटतं जास्त Sindhudurga त जास्त Malvan ात टायर माझे जास्त गेले.
अच्छा इथून, अच्छा सनीकडे, ओके ओके.
सनी परुळेकर, हा त्याच्या थ्रू, त्याच्या रेफरन्सने.
अरे वा वा वा. So two wheeler, four wheeler सगळेच, ट्रॅक्टर विक्टर काय, ट्रक्स, बाईक, सगळे टायर्स मिळतील ना.
हो, ट्रक्स, बाईक, ट्रॅक्टर सगळं आपल्याकडे माहित आहे ना तुला, पिन टू मोटर कार माहित.
हा पिंटू, तू हे सांग, माझा नंबर सांग तुझा, कॉन्टॅक्ट कर.
माझा number nine zero two eight seven zero double eight seven zero.
अच्छा
हे व्हिजिटिंग कार्ड आहे आपलं.
ओके, हे माझं कार्ड आहे त्याचं. सो नक्की व्हिजिट करा आणि फोन कॉल्सवर पण तुम्ही बिंदास टायर मागू शकता, गॅरंटी माझी आहे. मिथिल डंबेपेक्षा Mithil डंबेपेक्षा मी गॅरंटी मिथिल डंबेची देऊ शकतोय.
All brand all vehicle, all brand all vehicle.
All brand all vehicles, कुठलाही टायर मागू शकता तुम्ही. तर आता आपण हे डिस्काउंट रेटमध्ये दोन टायर घेतलेत पल्सरचे, प्रथमेश करलकरसाठी अपोलोचे, हा मागचा आणि हा पुढचा. सो चांगला डिस्काउंट दिल्याबद्दल धन्यवाद मिथिल, आणि माझ्यातर्फे आलेल्या लोकांना पण डिस्काउंट दे.
अरे नक्की, फक्त मला दाखवायचं केलेलं.
हा, ही मालवणी लाईफला सबस्क्राईब केलंय हे दाखवा आणि डिस्काउंट घेऊन जा. चलो, तर मिथिलचा निरोप घेऊन जाऊया आपण आता प्रथमेश तळेकरकडे. दोन टायर प्रथमेश करलकरसाठी घेतलेले आहेत आणि हे आहे स्टँड, इथून जातो कोल्हापूरला रस्ता, आपल्याला जायचं सरळ. तर मित्रांनो आता आपण आहोत ते मुंबई गोवा हायवे लगतच आहे आणि या साईडला गोवा, या साईडला मुंबई, म्हणजे टुवर्ड्स मुंबई साईडला जात असाल तर तराळ्याचा ब्रिज संपल्यानंतर अवघ्या एक पन्नास मीटरवर इथे आपला बोर्ड लावलेला आहे. या ठिकाणी हे शॉप आहे रॉयल Konkan प्रोडक्ट्स आणि इथे आहेत प्रथमेश. नमस्कार प्रथमेश, पुन्हा एकदा स्वागत आहे तुझं आणि तुझं पण स्वागत आहे, कारण तुझ्यामुळे आपली प्रथमेशची ओळख झाली. सो प्रथमेश, आपण काही वर्षापूर्वी म्हणजे एक वर्षापूर्वी तुझा व्हिडिओ बनवलेला तेव्हा आपला गृह उद्योग होता, आपण सगळं घरून करत होतो आणि आज आपलं एक दुकान चालू झालेलं आहे आणि खरंच आमच्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. तर काय सांगशील, हा कसा होता प्रवास सगळा?
सर्वप्रथम तर तुझं आणि आपलं Malvani Life परिवार YouTube channel त्यांच्या आधी मनापासून आभार, कारण तुमच्यामुळे आज मी फर्स्ट माझं आउटलेट आउटलेट चालू केलेलं आहे.
Thank you, thank you, thank you so much.
ते तुमच्यामुळे एक तर पॉसिबल झालेलं आहे. आणि मेन तर आपले कल्पेश तळेकर, नवीन ओळख तुमची, काही जण ओळखतात, काही जणांना डिलिव्हरी करतो मुंबईसारख्या ठिकाणी, बांद्रा, कुर्ला किंवा गोरेगाव वगैरे त्यासारख्या ठिकाणी.
नक्की नक्कीच, बरं,
तर ते लोक याला ओळखतात, पण आता हा पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये आलेला आहे लकी दादाच्या.
नक्कीच.
तर ओळख करून देतो, कल्पेश तळेकर, एअरपोर्टमध्ये कामाला आहे एअरक्राफ्ट मॅनेजर म्हणून.
अच्छा,
तर आणि हे आपल्याला खूप मदत करतात मोस्टली स्टिकरिंग म्हणा किंवा बाकी ॲडव्हर्टायझिंग म्हणा, आणि इन्स्टा बेस हे सांभाळतात आपलं रॉयल Konkan प्रोडक्ट्स सर्व.
नक्कीच. अच्छा, अरे वा, फर्स्ट क्लास. तर आता आपण बघून घेऊया की कुठले कुठले प्रोडक्ट आपल्या शॉपमध्ये अवेलेबल आहे.
या या
तर मित्रांनो, आपला जो मालवणी कोकणी मेवा आहे तो जो काय हवा तुम्हाला मुंबईला घेऊन जावा लागतो तो सगळा या ठिकाणी उपलब्ध आहे. तर काय प्राइस रेंज आहे, कुठले कुठले प्रोडक्ट आहेत ते आपण बघून घेऊया. काय काय आहे आपल्याकडे?
पहिलं तर आपल्याकडे Malvan म्हण आपलं Konkan मालवणी खाजा हे आपले
येस, मालवणी खाजा हा काय रेटला आहे? Two fifty grams fifty rupees.
Fifty rupees असं.
Okay.
त्याच्यानंतर आपली ही लोणची जी येतात, मिरचीचं लोणचं आहे आपल्याकडे हे ते हो.
अच्छा, okay, five hundred grams one twenty.
त्याच्यानंतर हे आपलं आंब्याचं लोणचं
ओके,
हे
आंब्याचं लोणचं आहे मित्रांनो, five hundred grams one twenty rupees.
one twenty rupees same. तसंच हे आपल्याकडे लिंबूचं आणि आवळा, हा हे दोन प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत सध्या.
लिंबू आणि आवळा हे दोन प्रोडक्ट आहेत. ओके
हे आपले,
आणि हे सेम प्रोडक्ट तुम्हाला टू फिफ्टी ग्राम्स मध्ये पण अवेलेबल आहेत आमच्याकडे.
ओके,
आणि आपण ते कस्टमाइज करून देतो तुम्हाला जसं पॅक.
अच्छा, तुम्हाला जेवढे ग्रॅममध्ये पॅकेटमध्ये पाहिजे त्या.
हा, आता इथे आपण टू फिफ्टी ग्रामचं पॅकेट केलेलं आहे किंवा टू हंड्रेडचं आहे, पण तुम्हाला तेव्हा वन हंड्रेड पण पाहिजे असेल तर ते पण आपण कस्टमाइज करून देणार पॅकेजिंग करून असं.
ओके, करून देऊ शकतो. ओके ओके.
तर आपल्याकडे हे काजू आहे सालीवाले.
अच्छा,
आपला हा ह्याचा छोटा काजू म्हणजे हा चार नंबर काजू म्हणून हा
चार नंबर काजू हा किती? दोनशे gram one fifty rupees.
one Fifty rupees आहे. आणि त्याच्यात मध्ये हे आहेत आपले व्हाईट मध्ये पॉलिश.
अरे वा, व्हाईट पॉलिश काजू.
हा
सो हा two hundred grams one sixty rupees. म्हणजे जास्त फरक नाही आहे दोन्हीमध्ये, फक्त दहा रुपयाचा फरक आहे.
नाही नाही, फक्त फक्त हे सालवाले आणि हे साल काढलेले एवढाच फरक आहे.
साल काढलेले. ओके,
त्याच्यानंतर आपलं हे ह्याच आहे फणसाचे तळलेले गरे.
वा, तर फणसाचे तळलेले गरे हे काय आहे?
हा, आणि हे
Two hundred grams one fifty rupees.
आणि हे मी खास सांगतो की लक्की दादाच्या आजीला खूप आवडतात. हा असं.
हा, नक्कीच नक्कीच.
त्याच्यानंतर आपली ही पीठ आहे, हे उडीद पीठ.
ओके, पिठी. अच्छा, उडीद पीठ आहे.
त्याच्यानंतर हे कुळीद पीठ आहे आपल्याकडे ह्याचं.
अच्छा, कुळीत पीठ पण आहे ज्याची आपण पिठी बनवतो.
हा हो, आणि हे गावठी कुळीद आणि उडीद आहे, म्हणजे आपण जे घाटावरनं वगैरे येतात त्याचं आपण देत नाही.
कुळीद आहे. ओके. अच्छा, हे आपल्या कोकणातलंच आहे.
हा, हे थोडंसं कॉस्टली असतं पण याची टेस्ट पण तशी आहे.
Okay, two fifty grams seventy rupees.
seventy Rupees असं आहे.
अरे
आणि किलोचे रेट वेगळे आहेत, ते आपण तुम्हाला कॉन्टॅक्ट केल्यावर आपण सांगू असं.
अच्छा, contact केल्यावर नक्कीच काय.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे शेवाचे लाडू.
अच्छा, हे मुंबईकर मुंबईला भरपूर घेऊन जातात शेवाचे लाडू, खटखटे लाडू किंवा हे पण आहेत ना आपल्याकडे, जत्रेला मिळतात ते.
हा, जत्रेला जत्रेला मोस्टली मिळतात ते आपण इथे एका छताखाली सगळं देण्याचा प्रयत्न करतोय.
ओके, नक्कीच नक्कीच.
हा, तर आपल्याकडे हे आहेत फ्लेवर काजू, म्हणजे याला आपण फ्लेवर देतो.
अच्छा, ओके
अं, हा मॅगी मसाला आहे.
ओके
मॅगीचा मसाला जो येतो तो आपण ग्रेव्ही टाईप करतो आणि त्याच्यामध्ये ते मिक्स करून ते ड्रायरला सुकवले जातात.
हां, अच्छा, मिक्स करतो. ओके,
त्याच्यानंतर ते फ्लेवर काजू. तसेच एक ग्रीन चिली आहे.
ग्रीन चिली आहे, मसाला फ्लेवर आहे. ओके,
हा, आणि इथे सॉल्टेड आहे आणि हा चीज आहे.
सॉल्टेड चीज पण आहे.
चीज, हा.
अरे वा.
आपल्याकडे हे पाच मोस्टली चालतात, म्हणजे टेस्ट लाव टेस्ट वाईज.
ओके, अच्छा, ओके. साधारण सगळ्यांचे रेट सेम आहे.
रेट सेम आहे रेट.
Okay, first class. आणि ज्यूस आणि याच्यामध्ये काय आहे आपल्याकडे?
हे करवंद सरबत आहे. हे तुम्हाला मोस्टली जास्त कुठे मिळत नाही.
अच्छा, करवंद सरबत.
हा, करवंद सरबत.
अरे वा.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे कोकम सरबत.
ओके, आणि हे कोकम सरबत.
हे एक लिटरच्या कॅन मध्ये पण आहे आणि अर्धाच्या कॅन मध्ये पण आहे. अर्धा लिटरच्या हे छोटा कॅन येईल.
अच्छा, ओके ओके
हे एकशे वीस रुपये आहे, हे एकशे सत्तर रुपये आहे.
ओके. आणि आपल्याला आगळ आहे अवेलेबल?
हो, आगळ आहे बघ.
ओके.
हे आपलं हे आगळ एक लिटरची पॅकेजिंग आहे.
अच्छा, जाडवाला आगळ आहे, चांगला आगळ आहे,
हे वन फोर्टी रुपीज आहे. हो, जाड जाड. आणि हे सोलकडीला चांगलं चांगलं आहे.
चांगला आगळ आहे. ओके ओके. त्याच्यानंतर मसाल्यामध्ये येऊया आपण.
हे फिश मसाला आहे आपला, फिश मसाला आहे.
अच्छा, ओके
आणि त्याच्यानंतर हा आपला मालवणी मसाला आहे.
ओके. हा फिश मसाला आहे.
आणि हा स्पेशल आहे, स्पेशल आहे.
ओके, हा पण चिकन मटनसाठी मालवणी.
त्याच्यामध्ये असं हा टोटल सगळ्यासाठी अठ्ठावीस प्रकारचे गरम मसाले त्याच्यामध्ये वापरलेले असतात.
ओके, अरे वा, फर्स्ट क्लास.
त्याच्यानंतर ही गावठी हळद,
अच्छा, ही गावठी हळद आहे.
जी आता तुम्हाला मार्केटमध्ये कमी रेटमध्ये मिळते, ती सेलमची असते.
अच्छा,
आता मला कस्टमर काही म्हणतात की आमच्या इथे दीडशेला की दीडशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो, पण ही आहे तीनशे रुपये किलो.
बरोबर. अच्छा अच्छा, ओके, First class.
पण ही गावठी आहे प्युअर, असं शेतकऱ्याकडून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे आपलं मध.
येस, मधाची पॅकेजिंग पण सुंदर केली आहे.
हा,
काचेच्या बॉटलमध्ये मध आहे. हे प्युअर मध आहे, गॅरंटी तुम्ही घेऊ शकता.
प्युअर. हो हो. आता हो, आता काही लोकांना कसं असतं, हे जर क्रिस्टलायझेशन होतं मधाचं, आता या पॅकेजिंग मध्ये स्टिकर लावल्यामुळे थोडंसं कमी दिसत असेल, पण हे क्रिस्टलायझेशन होणार ते खरं मध.
अच्छा, दिसत नाही. बरं. अच्छा, ओके,
काही लोकांना वाटतं की क्रिस्टलायझेशन झालं की ते गुळाचं पाक वगैरे असेल त्याच्यामध्ये, असा त्यांना संशय येतो.
बरोबर,
तर हे क्रिस्टलायझेशन होणार, ते फक्त तुम्हाला काय थोडंसं ढवळलं की नॉर्मल होतं ते असं.
नॉर्मल होतं. ओके
आणि काही लोकांना वाटतं की जाड आहे किंवा कलर आहे.
ओके,
तुम्हाला वर्ष पूर्ण वर्षात एकच कलरचं मध कधी मिळत नाही किंवा एकच थिकनेस त्याचं म्हणूया आपण जाडी, तसं कधीच मिळत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि लास्ट व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल त्यांना माहितीच असेल की जे आपले गृहस्थ आहेत आमच्या वाडीतले, ते स्वतः जाऊन स्वतः झाडावरचं मध काढून, हो आम्ही हो हो तोच
अच्छा, मध काढून आणतात, जंग जंगलातनं आणतात आणि तोच हा मध आहे.
हा, पण आता ते
मध आहे, आम्ही त्यांच्याकडनंच घेतो हा मध आणि एकदम प्युअर क्वालिटीचा मध आहे.
ओके ओके,
पण आता ते काही महिन्यापूर्वी त्यांचं निधन झालंय, तर त्यांचा मुलगा आहे,
अच्छा अच्छा, तो हे करतो
हो हो,
हा, तर तो आपल्याला देतो.
म्हणजे पुढच्या पिढीने टेक ओव्हर केलेलं आहे.
हा, हो हो हो.
जेणेकरून त्यांना सुद्धा हातभार लागेल आणि त्यांना सुद्धा मदत होईल.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
आणि आपल्याकडे लाकडी घाण्याचं तेल, प्युअर प्युअर लाकडी घाण.
अच्छा, हे प्युअर लाकडी घाण्याचं खोबरेल तेल आहे.
हे
काय कॉस्ट आहे याची? One litre three hundred rupees.
three hundred. तर हे तुम्ही केसाला पण लावतात किंवा जेवणात पण वापरलं जातं.
बरं, ओके,
आता जे येतं ते रिफाईंड ऑइल, ते आपल्या हेल्थसाठी खूप घातक
बरोबर, नक्कीच नक्कीच नक्कीच.
तुम्ही जे फणसाचे चिप्स बघितले तळलेले घरी,
आहे.
ओके,
ते हा ते ह्या
ते या
या तेलामध्येच तळलेले.
तेलामध्ये, हा ह्या तेलामध्ये
ओके. त्याच्यानंतर आपल्याला हा वर्षाचे बारा महिने मिळणारा आमरस देखील आहे.
आमरस
काय कॉस्ट आहे याची?
दोनशे रुपये पाचशे ग्राम.
ओके, दोनशे रुपये पाचशे ग्रॅम. हा एकदा फोडल्यावर फ्रीजमध्ये ठेवल्यावर किती दिवस राहतो?
आठ दिवस तुम्ही वापरू शकता.
वापरू शकता. ओके,
फोडल्यानंतर.
फोडल्यानंतर, त्याचा सील फोडल्यानंतर आठ दिवस.
फोडल्यानंतर आठ दिवस. ओके.
त्याच्यानंतर हे आहेत आपले गावठी पोहे.
गावठी पोहे. ओके.
आपले मोस्ट डिमांडिंग प्रोडक्ट पैकी हे एक आहेत गावठी
हा,
अच्छा, गावठी पोहे ज्याला भरपूर डिमांड आहे.
पोहे. हो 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 मोस्टली जे चाकरमानी आहेत मुंबईला त्यांची जास्त डिमांड असते या पोह्यांना आणि उकडे तांदूळ.
अच्छा, ओके.
आणि हे आहेत आपले उकडे तांदूळ.
उकडे तांदूळ.
आपण हे स्वतः तयार केलेले आहे.
अच्छा, वालायचे उकडे तांदूळ आहे.
वालय भात येतं, हा जे जुने लोक असतील त्यांना माहिती असेल वालय भात, तर त्या भाताचे हे तांदूळ आपण केलेले आहेत.
नक्कीच नक्कीच. ओके
हा, तर याची प्राइसिंग आता मी स्टिकर नाही त्याचं हे केलेलं लावलेलं आहे, पण याची साठ रुपये पाचशे ग्राम अशी प्राइस आहे त्याची.
ओके, तर काय प्राइसिंग? ओके, बरं. आपल्याकडे कोकम आहेत का?
को कोकम आपल्याकडे आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघताय की जे जे प्रोडक्ट तुम्हाला मुंबईत लागतात कोकणातनं, ते सगळे प्रोडक्ट यांच्याकडे अवेलेबल आहेत. कोकम काय रेंजमध्ये?
हे आपल्याकडे साठ एकशे वीस रुपये अर्धा किलो आहे. त्याचं मी तुम्हाला पॅकेजिंगवाला दाखवतो.
एकशे वीस रुपये अर्धा किलो. ओके
हे आपलं असं कोकम येतं.
ओके.
आणि काही लोकांना वाटतं की म्हणजे अर्धा किलो, काही लोकांना वाटतं की एकदम आगळ लावून देतात, म्हणजे चपचपीत एकदम ओलं, तर ते चांगलं कोकम.
एकशे तीस रुपये अर्धा किलो. ओके ओके. हम्म.
तर हे म्हणजे आता आपल्याकडे हे थोडंसं सुकं आहे, आपण त्याला हे आता आगळ आहे ते आपण एका बाउलमध्ये घेतलं, त्याच्यामध्ये हे टाकलं आणि ते आपण गाळ हे करून घेतलं गाळून, तर हे आपण तसंच करू शकतो म्हणजे ओलं.
अच्छा, हां, बाउलमध्ये घेऊन त्याला लाव. बरोबर बरोबर
पण आपण तसं नाही करत, त्याला मॉइश्चर पकडण्याची भीती असते आणि ते जास्त दिवस टिकत नाही.
बरोबर, टिकत नाही.
त्याच्यामुळे आपण सुकवून देतो उन्हामध्ये चांगलं.
बरोबर
त्याच्यामुळे हे जास्त म्हणजे वर्षभर तरी मिनिमम काही होत नाही त्याला असं.
बरोबर. आणि कैरी पन्ह पण आहे आपल्याकडे.
हो, कैरी पण आपलं
आणि
ओके
हे.
आपल्याकडे एक स्पेशल प्रोडक्ट देखील आहे जो मोस्टली कोकणातले जे लोक आहेत त्यांना माहिती असेल, कोकणातलं एक स्पाइस जे
ओके. तिरफळ जे आपण बांगड्याच्या सारामध्ये आणि वापरतो, मच्छी सारामध्ये वापरतो.
हो, तिरफळ. हो हो हो, हे आताच्या पिढ्याला माहीत नसेल, पण पूर्वीची लोक खूप वापरतात त्याला.
माहीत नाही आहे. बरं, काय रेट आहे याचा तिरफळाचा?
हे एकशे चाळीस रुपये किलो, सॉरी अर्धा किलो एकशे चाळीस अर्धा.
एकशे चाळीस रुपये किलो. एकशे चाळीस रुपये अर्धा किलो. सो प्रथमेश, भरपूर प्रोडक्ट आहे तुझ्याकडे जे आपल्या कोकणातली लोक मुंबईला जाताना घेऊन जातात. तर आपला हा एक्झॅक्ट ॲड्रेस काय पडतो?
Tarele Mumbai Goa highway college road, आपलं वामनराव महाडिक शाळा आहे बाजूला किंवा दळवी कॉलेज आहे, तर तिथेच नियर बाय.
अच्छा, ओके. अच्छा, ओके
तुम्ही जर गोव्यावरून मुंबईला येत असाल तर त- तरेळेचा ब्रिज क्रॉस केल्यानंतर जस्ट लेफ्ट साईडलाच आपलं दुकान आहे वामनराव महाडिक शाळेच्या अगोदर.
ओके.
आणि जर टुवर्ड्स गोव्याला जर जात असाल तर वामनराव महाडिकच्या पुढेच आपला राईट साईडला दुकान.
अगोदर. ओके ओके.
सो खूप छान वाटलं दुकान बघून, तुझे प्रोडक्ट बघून आणि खूप तुझा अभिमान देखील वाटला. सो तुला आणि तुझ्या संपूर्ण टीमला मालवणी लाईफ परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
हो, thank you, thank you. आणि आपलं जे तुम्ही आता प्रोडक्ट पाहिले, हे प्रोडक्ट तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. त्यासाठी लकी दादाकडे आम्ही नंबर देऊ, तो मेन्शन करेल कमेंट बॉक्समध्ये. त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
ओके, नक्कीच.
ऑनलाईन ऑर्डर ही घरपोच तुम्हाला पोहोचवली जाईल आणि जी काही कॉस्ट असेल ॲडिशनल ती तुम्हाला कॉन्टॅक्ट करू आणि सांगू.
अच्छा, ओके,
की लकी दादाचा सपोर्ट हा नेहमीच आमच्या मागे आहेच.
thank you.
जसा तुमचा सपोर्ट त्याच्या मागे आहे तसा त्याचा सपोर्ट आमच्या मागे आहे, त्यामुळेच हे सर्व शक्य झालं.
Okay, नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि आपलं मेन आधी आपले जे कस्टमर ज्या लास्ट व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर जुडले गेलेले आहेत जोडले गेलेले आहेत, तर त्यांचं देखील आभार या व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांनी आपल्याला ऑर्डर दिला, त्याच्यामुळे आपण पहिल्या आउटलेटपर्यंत पोहोचू शकलेलो आहे.
बरं, thank you so much. पोहोचू शकतो.
यापुढे देखील.
तसंच आपण सपोर्ट करा, जेणेकरून आपण अजून प्रगती करू आणि तुमच्यापर्यंत अजून प्रोडक्ट पोहोचवत जाऊ कोकणातले.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हे आहेत आपले विकास ब्रह्मदंडे आणि हां आणि हे आपल्याला मोस्टली कुरिअरसाठी मदत करतात.
विकास ब्रह्मदांडे, नमस्कार दादा.
म्हणजे आपण जे मुंबई, गोवा, पुणा अशा ठिकाणी पार्सल जे पाठवतो तर ते ह्यांच्या थ्रू जातं, अंजनी कुरिअरने.
अच्छा, ओके, अच्छा
आणि ते आपल्याला आता यांचा कंपनीचा रेट जर शंभर असेल तर ते आपल्याला ऐंशीमध्ये देतात, म्हणून ते कस्टमरला पण इझी थोडंसं डिस्काउंटमध्ये मिळतं आपल्याकडून.
अच्छा, नक्कीच नक्कीच नक्कीच.
हां, तर त्यांच्यामुळे खूप हेल्प होते आपली बिझनेसमुळे.
सो नक्कीच, धन्यवाद दादा. आपल्या कोकणातल्या युवकांसाठी तुम्ही खूप चांगलं काम करताय.
नमस्कार नमस्कार दादा.
नुसतं कोकणातल्या युवकांसाठी पण नाही, तर ज्यांना हे प्रोडक्ट जात आहे तर त्यांना पण त्याच्यातनं चार पैसे कमी मोजावे लागत आहेत.
असं काही नाही आहे, मी एका गोष्टीसाठी डिस्काउंट जास्त देत नाही, पण तुमचे जास्त पार्सल येत असतील, जास्त रिस्पॉन्स तुम्हाला मिळतो, त्याच्यामुळे तुम्हाला मी डिस्काउंट देतो.
बरं
त्याच्यामुळे माझा पण फायदा होतो, यांचा पण फायदा होतो.
बरं, आणि ओके ओके ओके, नक्कीच नक्कीच.
असं हेल्प राहते आमची. नवीन कस्टमरला पण जास्त असेल डिस्काउंट देतच असतो.
तुम्हाला पण नक्कीच नक्कीच तुम्हाला पण मालवणी लाईफ परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
तर मित्रांनो, प्रथमेश तळेकरला भेट देऊन आपण त्याच्या दत्त मंदिरकडे आलो. एकोणीसशे बासष्टचं हे दत्त मंदिर आहे आणि माझ्या मागे जे हे झाड बघताय, हे पाच झाडं आहेत, म्हणजे वड, पिंपळ, आंबा, उंबड, उंबराचं झाड, अशी पाच झाडं आहेत. आणि या द दत्त मंदिराचा दोन हजार तेवीसमध्ये की बावीसमध्ये जीर्णोद्धार झाला.
दोन हजार तेवीसमध्ये जीर्णोद्धार झाला आणि जीर्णोद्धारानंतर काही काम त्या ठिकाणी बाकी आहे. तर तुम्हाला तुम्ही दत्तभक्त असाल किंवा तुम्हाला जर सढळहस्ते मदत करायची असेल तर ती देखील तुम्ही या मंदिराला करू शकता. खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी येऊन खूप छान आणि समाधान वाटलं की आज प्रथमेश तळेकरचं एक स्वतःचं दुकान या ठिकाणी झालेलं आहे हायवेला. तुम्ही जर मुंबई हाय हायवेने ट्रॅव्हल करत असाल तर नक्की या दुकानाला भेट द्या आणि आपले Kokani products तुम्ही खरेदी करा. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.